म्हणतो, कारण का गेली चार तास तुम्ही एका ठिकाणी बसून जे मनाला खाद्य लागतं, मनाला, पोटाला नाही आहे, मनाला जे खाद्य लागतं ते खाद्य तुम्ही आत्ता घेतलेलं आहात. जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर मिथ्या विद्यार्थी मित्रांनो मनाला खाद्य दिलं पाहिजे, असे विचार या ठिकाणी कोकरे साहेबांनी, त्याचबरोबर माझे एका ठिकाणी एका मंचावरती आम्ही लवंगी या ठिकाणी वाघमोडे सरांनी मी होतो, लवंगीच्या शाळेमध्ये ते अध्यक्ष होते, मी प्रमुख पाहुणे म्हणून गेलो होतो आणि ते भाग्य मला आज आमच्या शाळेमध्ये लाभलेलं आहे. आणि त्याचबरोबर या मंचावर असलेले सर्व उपस्थित मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि आपल्याला जी त्यांच्याकडे जी शब्दाची शिदोरी होती ते तुम्हाला देण्यासाठी प्रयत्न करत होते. निश्चितच मी आव्हान करतो या सर्व मान्यवरांना की आमच्या विद्यार्थ्यांमध्ये बदल शंभर टक्के होणार, चांगला बदल होणार. आणि आमच्या विनंतीला मान देऊन या मंचावर असलेले सर्व माझे सहकारी बंधू, गावकरी मंडळी, त्याचबरोबर माझे सहकारी शिक्षक, विद्यार्थी मित्रांनो, थांबा जरा, तुम्हाला ऐकायचं का नाही? हां, एक गाणं तुम्हाला खास आणलंय मी स्वतः लिहून. वाघमोडे सर, मी स्वतः गाणं लिहितोय, चार पाच गाणी मी स्वतः लिहिलेले आहेत आणि ह्या आत्ता सध्या एक ज्येष्ठ गाणं मी तयार केलेलं आहे, ते तुमच्यासमोर विशद करण्यासाठी मी प्रयत्न करतोय. मॅडम चालतंय. मी आनंदात आहे भैरवनाथाच्या नगरीत, मी आनंदात आहे भैरवनाथाच्या नगरीत, वाट बघतो मुलांची या शाळेच्या दारात, वाट बघतो मुलांची या शाळेच्या दारात. मी आनंदात आहे भैरवनाथाच्या नगरीत, मी आनंदात आहे भैरवनाथाच्या नगरीत, वाट बघतो मुलांची या शाळेच्या दारात, वाट बघतो मुलांची या शाळेच्या दारात. मी एक शिक्षक करतो गुरुची नोकरी, मी एक शिक्षक करतो गुरुची नोकरी, या सर्व मुलांची मी करीतो चाकरी, या सर्व मुलांची मी करीतो चाकरी. अध्यापन करतो या मी हसत नाचत, अध्यापन करतो या मी हसत नाचत, वाट बघत मुलांची या शाळेच्या दारात, वाट बघत मुलांची या शाळेच्या दारात, वाट बघत मुलांची या शाळेच्या दारात. मुलांचा विकास हा माझा अट्टहास, मुलांचा विकास हा माझा अट्टहास, मुलं म्हणजे देव मी त्यांचा ओ दास, मुलं म्हणजे देव मी त्यांचा ओ दास. मी जीवन जगतो या या मुलांच्या सोबत, मी जीवन जगतो या या मुलांच्या सोबत. वाट बघत मुलांची या शाळेच्या दारात, वाट बघत मुलांची या शाळेच्या दारात, वाट बघत मुलांची या शाळेच्या दारात. कोणत्या गोष्टीचा तुम्ही करू नका गर्व, कोणत्या गोष्टीचा तुम्ही करू नका गर्व. एक दिन जायाच हित सोडून सर्व, एक दिन जायाच हित सोडून सर्व. चांगले संस्कार देतो त्याच्या पदरात, चांगले संस्कार नेतो त्यांच्या पदरात. वाट बघतो मुलांची या शाळेच्या दारात, वाट बघतो मुलांची या शाळेच्या दारात. अतिथी माती हे देवाचं वचन, अतिथी माती हे देवाचं वचन. समजून घेऊन तसं करावं वर्तन, समजून घेऊन तसं करावं वर्तन. सहदेव सांगतो या हे ठेवावं ध्यानात, सहदेव सांगतो या हे ठेवावं ध्यानात. वाट बघत मुलांची या शाळेच्या दारात, वाट बघत मुलांची या शाळेच्या दारात. मी आनंदात आहे भैरवनाथाच्या नगरीत, मी आनंदात आहे भैरवनाथाच्या नगरीत. वाट बघत मुलांची या शाळेच्या दारात, वाट बघत मुलांची या शाळेच्या दारात, वाट बघत मुलांची या शाळेच्या दारात. विद्यार्थी मित्रांनो, खरंच शेवटचा आभार प्रकटाचा कार्यक्रम माझ्याकडे दिला आणि मान्यवरांना मी विनंती करतो की खरंच नक्कीच सर या सगळ्यांना मी अभिवादन देतो. माझ्या परीनं मी जोपर्यंत या शाळेमध्ये शिक्षक म्हणून कार्य करेल, आतापर्यंत मी विभागापर्यंत माझी मुलं नेलेले आहेत, आता मी राज्यापर्यंत नेण्याचा विचार करतोय. मला जर संधी मिळाली तर शंभर टक्के राज्यामध्ये माझ्या विद्यार्थ्याला चमक होणार. आता अभिवादन करतो मी. म्हणजे मी विद्यार्थ्याबरोबर हसत खेळत असतो. विद्यार्थी म्हणजेच माझा देव आहे. विद्यार्थी म्हणजेच माझा देव समजून मी त्यांना अध्यापन करतोय. आणि योगा या स्पर्धेमध्ये पवार साहेब, आम्ही सिंधुदुर्गला राज्यस्तरीय म्हणजे सॉरी विभागस्तरीयपर्यंत जाऊन आलेलो आहे. दोन वेळा मुलं गेलेत माझे विभागापर्यंत. आता माझा एक उद्दा एक ध्येय आहे की बाबा राज्यापर्यंत माझा विद्यार्थी, माझ्या या ग्रामीण भागातला विद्यार्थी पोचला की त्याचा आनंद म्हणजे माझा आनंद आहे. एवढं मी अभिवादन देतो आणि या ठिकाणी कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
सात हॅलो हॅलो सात सात एकच मिनिट हा.